शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. खारघर येथील सरस्वती कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग एन एस एसच्या वतीने निवासी नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस. सरस्वती कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग खारघर यांच्या वतीने मुंबई विद्यापीठ एन एस एस म्हणजेच राष्ट्रीय सेवा योजना ठाणे जिल्हा झोन चार नवी मुंबई अंतर्गत रेसिडेन्शियल लीडरशिप ट्रेनिंग प्रोग्राम म्हणजेच निवासी नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त गणेश शेट्टी यांच्या शुभ हस्ते सरस्वतीच्या मूर्तीला दीप प्रज्वलन आणि पुष्प अर्पण करून करण्यात आले. यावेळी क्षेत्र समन्वयक प्राध्यापिका डॉक्टर सुनीता पाल, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक संजीव सिंग, स्थापत्य अभियंता विभाग प्रमुख प्राध्यापिका पूजा सोमानी, प्रथम वर्ष विभाग प्रमुख प्राध्यापिका doctor Sayali Chaudhari, registrar Amar Shinde, I T विभाग प्रमुख प्राध्यापिका श्रद्धा सुभेदार, जिल्हा समन्वयक ठाणे झोन चारचे प्राध्यापक नितीन देशमुख उपस्थित होते. हे प्रशिक्षण कार्यक्रम एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत प्लॉट नंबर सेहेचाळीस, सरस्वती college of engineering, near M S E B substation, sector पाच, खारघर, नवी मुंबई, महाराष्ट्र चारशे दहा दोनशे दहा या ठिकाणी सुरू असणार आहे. तसेच पनवेल महानगरपालिका उपायुक्त गणेश शेट्टी यांनी एन एस एस विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी विद्यार्थ्यांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद होता. या निवासी नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रमाला अठ्ठावीस कॉलेजमधून एन एस एसचे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले आहेत. या निमित्ताने पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त गणेश शेट्टी आणि क्षेत्र समन्वयक प्राध्यापिका डॉक्टर सुनीता पाल यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
सरस्वती कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या वतीने आज राष्ट्रीय सेवा योजनेचे लीडरशिप च्या बाबतीतलं शिबिर आयोजित केलेलं आहे, ज्यामध्ये बाहेरचे अनेक कॉलेजचे विद्यार्थी स्वयंसेवक या ठिकाणी आलेले आहेत आणि आज उद्घाटन आहे. निश्चितपणे एन एस एसचा जो मोटो आहे तो not me but you आहे आणि सामाजिक विकासातून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास अशा पद्धतीचं ध्येयवाक्य असणारे राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर या ठिकाणी आज सुरू होत आहे. निश्चितपणे खूप आनंद वाटला की या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत, स्वयंसेवक आहेत, ते अतिशय समाजसेवेसाठी झोकून देणारे मानसिक विचारसरणीची तयार झालेले विद्यार्थी आहेत, स्वयंसेवक आहेत आणि मी या सर्वांना एक खऱ्या अर्थाने सबल, सक्षम, समर्थ भारत घडवण्यासाठी तयार व्हावं असं मी विद्यार्थ्यांना, स्वयंसेवकांना या निमित्ताने आवाहन करतो आणि शुभेच्छा देतो.
मेरा नाम डॉक्टर सुनीता पाल है और मैं area coordinator Navi Mumbai.
Myself Sanjay Singh and I'm the program officer of Saraswati College of Engineering.
ये जो पाँच दिन का हमने जो लीडरशिप ट्रेनिंग प्रोग्राम किया है अरेंज, ये यूनिवर्सिटी ऑफ मुंबई की तरफ से है, जहाँ पे हम अपने जोन के डिफरेंट डिफरेंट कॉलेजेस के बच्चों को बुलाते हैं और उन्हें कैसे एक अच्छा लीडर बनाया जाए, इसकी ट्रेनिंग सेमिनार्स के थ्रू, वर्कशॉप के थ्रू दी जाती है. हमारा उद्देश्य इस कैंप का केवल इतना ही है कि ये जो विद्यार्थी यहाँ पर आए हैं इस ट्रेनिंग के लिए, ये एक अच्छे नागरिक के साथ साथ एक अच्छे लीडर बने, ताकि ये समाज की और अपने देश की निस्वार्थ सेवा कर सकें. जैसे कि एन एस एस का लोगो कहता है, but you.
Not me, but you.
So we are following that policy and we are trying to inculcate all the leadership quality among these students. Thank you.
Thank you.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.